तर आज आपण बनवणार आहोत आंब्यापासून बनणारी आंबा पोळी. तर कशी बनवायची? सगळ्यात आधी थोडंसं तूप टाकायचं आणि रवा छान भाजून घ्यायचा. मंद आचेवर रवा भाजायचा म्हणजे एकसारखा छान भाजला जाईल. मी आंब्याचा पल्प काढून घेतला होता. आंबा मी इथं केशर आंबा वापरला होता, त्यामुळे कलर खूप छान येतो आणि गोडवा पण असतो. तर हे मिश्रण ना मिक्स करून एक 7 ते 8 मिनटं वाफवून घ्यायचं. पाणी किंवा दूध ॲड नाही करायचं, आवश्यकता असेल तर ॲड करू शकता. तर बिना पाणी आणि बिना दुधाचा मी व्यवस्थित वाफवून घेतलेला आहे. तर थोड्या वेळाने झाकण उघडून ना साखर आपल्या चवीनुसार जसं बघून घालायचं, आंबा कितपत गोड आहे. जर तुम्ही हापूस किंवा केशर आंबा यूज करणार असाल ना तर हा आंबा खूप गोड असतो, त्यामुळे साखर कमी लागते. तर तशी मी साखर बघूनच घातली. नंतर मिश्रण थंड झालं ना तर वरतून आपल्याला वेलची पावडर आणि जायफळ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, हे मिश्रण थंड झाल्यावरच आपल्या वरतून जायफळ टाकायचे आणि वेलची पावडर. यामुळे काय होतं, जो जायफळ आणि वेलचीचा सुगंध आहे ना तो शेवटपर्यंत टिकतो. आता आपलं घट्टसर असं सारण तयार झालं आहे. तर कणिक मी आधीच भिजत ठेवली होती. आता एक गोळा घ्यायचा आणि असं छान छोटीशी पुरी करून घ्यायची आणि त्यामध्ये आतमध्ये सारण भरून ना दाखवल्याप्रमाणे बंद करून घ्यायचं मोदकासारखा आणि व्यवस्थित त्याच्या कडा मिटवून ना लाटून घ्यायचं. हलक्या हाताने लाटायचं जेणेकरून पोळी फाटणार नाही. मी इथं व्हिडिओ कट नाही केला, फक्त थोडा फास्ट केला आहे, कारण तुम्ही बघू शकता की मी लाटताना जराही कुठून पण पोळी फाटली नाही आहे. ही पोळी तुम्ही दुधासोबत किंवा आपलं नारळाचं दूध किंवा आंब्याच्या रसासोबत पण खाऊ शकता, आमरस. तर असंच तूप लावून खाल्ली तरी पण छान लागते. तुम्हाला जसं आवडते तसं तुम्ही खाऊ शकता. तर तवा छान गरम झाला होता, थोडेसे तेलाचे सिंपवडे टाकले आणि पोळी दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायची. तुम्हाला तूप किंवा तेल काय टाकायचं आहे ते तुम्ही टाकून भाजू शकता. बघू शकता तुम्ही, पोळी छान टम्म अशी फुगली होती. सगळ्या पोळ्या छान फुगल्या होत्या आणि मऊ लुसलुशीत झाल्या होत्या. तर कशी वाटली तुम्हाला आंबा पोळी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडतात का नाही याचा फीडबॅक पण द्यायला विसरू नका. आता मी इथे अर्धी वाटी रवा आणि एक आंब्याचा पल्प यापासून मी 17 ते 18 आंबा पोळी बनवल्या होत्या. तुम्ही पण करून पहा आणि कशा झाल्या होत्या कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ.